नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे वेगळी रेसिपी, तीही दुधीपासून. दुधी न खाणारे सुद्धा मागून घेऊन खातील इतकी भन्नाट रेसिपी होते. दुधी आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी पडणारा पदार्थ आहे. डायबिटीजवाले, ब्लड प्रेशरवाले ह्यांच्यासाठी दुधी म्हटलं का खरंच उपयोगीच पदार्थ आहे. हेल्दी पदार्थ, जे आपण हेल्दी पदार्थ म्हणतो तसा. पण आपल्याला ही दुधी वेगळ्या प्रकारे करायची आहे. मुलांना दुधी अजिबात आवडत नाही, म्हणून आपल्याला ही अशी दुधी करायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि सुरीनी टोचे द्यायचे आहेत. टोचे कशासाठी द्यायचे आहेत मैत्रिणींनो, कारण आपला दुधी आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे आणि आतपर्यंत शिजला गेला पाहिजे, म्हणून सुरीने थोडे टोचे घेऊन द्यायचे आणि छान तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची साल पटकन निघायला उपयोगी पडते, म्हणजे मदत होते. आणि आता गॅस लावलेला आहे, एक जाळी ठेवायची आहे, त्याच्यावर आपल्याला दुधी ठेवायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. आपण जसं वांग्याचं भरीत करतो त्याप्रमाणे भाजून घ्यायचं आहे. हे वेगळाच पदार्थ पहा, कधी तुम्ही केलाय का? नसला केला तर नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला हा पदार्थ कसा वाटला. मैत्रिणींनो, दुधी म्हटलं का लहान मुलं कंटाळा करतात खायला, पण असं तुम्हाला करून पहा पदार्थ, दुधी अजिबात दिसणार नाही आपल्या भाजीमध्ये आणि मुलांना कळणारसुद्धा नाही याच्यामध्ये दुधी आहे. हे पहा, सुंदर भाजून झालेलं आहे सगळीकडनं. आता काय करायचं आहे, त्याची साल काढायची आहे. कशी साल काढायची, एक चमचा घ्यायचा आहे आणि त्याने थोडंसं खरडवायचं आहे. पहा, आपलं पटकन होते हे, साल निघते झटपट, अजिबात वेळ नाही लागत साल निघायला. आणि साल काढल्यानंतर ही पहा, वरचा सगळा काळा भाग जी साल आपली जळाली आहे ती काढून टाकायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आपला दुधी व्यवस्थित साल काढून. हे पहा, धुवून घेतलेला आहे आणि आपल्याला त्याचे आता काप करायचे आहे. मैत्रिणींनो, काप मोठे करा, छोटे करा, कसेही करा, कारण आपल्याला मिक्सरमध्ये ते थोडं वाटून घ्यायचं आहे. वाटून घ्यायचं आहे म्हणजे अगदी बारीक करायचं नाही, थोडं क्रश केल्यासारखं करायचं आहे.
हे पहा, दुधी किती सुंदर झालेला आहे, आतमधून शिजलेला आहे आणि त्याला इतका सुगंध छान सुटतो स्मोकिंगचा. हे पहा, आता मिक्सरच्या भांड्यात घालून आपण वाटून घ्यायचं आहे. त्यापूर्वी आता आपल्याला मसाले तयार करायचे आहे. लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2-3 चमचे धणे घालायचे, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप. मैत्रीण, जिरं, बडीशेप आणि धणे याचा स्वाद अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. जसं आपण चिकन मटनला घालतो धणे जिरे वगैरे, त्या पद्धतीतच घालायचं आहे. खरंच तुमचं चिकन मटन सुद्धा फेल होईल इतकी भारी रेसिपी होते. तुम्ही आता त्याच्यामध्ये बेडगी मिरची घालायची आहे. मैत्रिणींनो, बेडगी मिरची याच्यासाठी घालायची आहे, त्या रेसिपीचा कलरही सुंदर येतो आणि तिखटही होत नाही जास्त. जर तुमच्याकडे लहान मुलं असलं तर बेडगी मिरचीचाच उपयोग करा, दिसायलाही सुंदर वाटतं आणि खायलाही टेस्ट भारी येते. आता 2 मोठे कांदे घेतलेले आहे उभे कापून, त्यालासुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे कलर बदलस तोपर्यंत. कांदा आणि टोमॅटोसुद्धा कापून घ्यायचा आहे आपल्याला. कांद्याचा कलर थोडा बदलला हे पहा का मग आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. टॅमॅटोसुद्धा हलवून घ्यायचा आहे व्यवस्थित परतून आणि त्याच्यामध्ये तेलही घातलेलं आहे 1 चमचाभर, त्यामुळे पटकन आपले हे टॅमॅटो आणि कांदा परतायला मदत होते आणि छान ग्रेव्ही करायलाही छान होते. आता हा लसूण गावरान आहे, सोललेला नाही, आणि आलं 1 इंच ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. लसूण थोडा जास्तच घालायचा आहे आणि गावरान लसूण असल्यामुळे त्याचा स्वाद अगदी अप्रतिम येतो त्याच्यामध्ये. आता परत तेच पॅन ठेवलेलं आहे आणि आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे 2 चमचे. मैत्रीण, तुम्हाला जास्त हवं तर थोडं जास्तही टाकू शकता, पण 2 चमचे पुरेसं आहे. आता जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे, कढीपत्ताही घालायचा आहे. पहा, हेल्दी रेसिपी आहे का नाही, कढीपत्ता वगैरे सगळे घालून दुधीपासून अगदी भन्नाट रेसिपी. तुम्ही कधी केले का? नसली केली तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. आता थोडीशी हळद तेलात घालायची आहे आणि घरगुती लाल तिखटसुद्धा घालून घ्यायचं आहे. तेलावरती मसाला टाकला का छान कलर येतो. आता आपली ग्रेव्ही टॅमॅटो, कांदा, लसूण, आलं भाजलेली ग्रेव्ही करून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आहे. ती घातल्यानंतर छान परतायचं आहे आणि तेल सुटेस तोपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. जेवढी तुम्ही ग्रेव्ही छान परतून घ्याल तेवढी तुमची रेसिपी अप्रतिमच होते. आता आपली झालेली आहे पहा ग्रेव्ही. आता काय करायचं आहे पुढे पाहू.
थोडंसं झाकण ठेवून घेतलेलं म्हणजे ग्रेव्ही पटकन शिजली जाते आणि छान तेलही सुटतं. हे पहा, आता झाकण ठेवू. हां, ग्रेव्ही शिजून झालेली आहे. परत परतून घ्यायची व्यवस्थित. पहा, आपलं आता ग्रेव्हीला कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचाभर म्हणजे अर्धा चमचा घालायचा, मोठा असला तर अर्धा, छोटा असला तर एक घाला गरम मसाला. आणि ही आपली धणे जिरे बडीशेपची पावडर बेडगी मिरचीची तीसुद्धा घालून घ्यायची आहे 2 चमचे. आणि सगळं हलवून घ्यायचं आहे. पहा, आपल्या ग्रेव्हीचा कलरच सुंदर झाला आहे. आता पहा, जशी जशी तुम्ही ग्रेव्ही हलवत राहाल, परतत राहाल, तसं तसं आपल्या ग्रेव्हीचा कलरही सुंदर येत जाईल. मैत्रिणींनो, मी याच्यात अजिबात पाणी घालणार नाही आहे. ही रेसिपी तुम्ही दोन दिवससुद्धा खाऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ चवीनुसार घालायचं आहे, तुमच्या अंदाजाने घाला आणि हलवून घ्या ग्रेव्हीमध्ये. आता परतून झाली ग्रेव्ही, हे पहा, त्याच्यामध्ये आता आपली दुधी घालून घ्यायचं आहे. हे दुधीचं जेवढं पाणी आहे तेवढं पुरेसं आहे त्याच्यामध्ये, कारण दुधीला पाणी सुटतं. ग्रेव्ही आपण मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर थोडंसं त्या ग्रेव्हीमध्येच आपला मसाला छान परतला जातो आणि स्वादही छान येतो. हे पहा, कोणी म्हणेल का याच्यामध्ये दुधी आहे? नक्कीच मुलांच्या आवडीचा पदार्थ होणार आहे आणि दुधी म्हटलं का कंटाळाही करणार नाही. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडलं तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. परतून झाल्यानंतर वाढून घ्यायची आहे. भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही ही रेसिपी खाऊ शकता, खिचडीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप सुंदर रेसिपी आहे, चटणी टाईप आहे. तुम्ही कुठे बाहेर फिरायला गेलात तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी घेऊन जाऊ शकता. आता आपली ग्रेव्ही आणि हे सगळं परतून झालेलं आहे दुधी, त्याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. मैत्रिणींनो, कसुरी मेथीचा अगदी अप्रतिम असा स्वाद येतो त्याच्यामध्ये, भारी. ही घरगुती कसुरी मेथी आहे, मी बनवून ठेवलेली आहे उन्हाळ्यामध्ये, पूर्ण वर्षभर जाते मला. तुम्हीही कधी बनवले का? नक्की बनवून ठेवा, म्हणजे बाहेरची कसुरी मेथी आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी भारी होते. जेव्हा मेथी स्वस्त होते तेव्हा करून ठेवा. हे पहा, आपली आता रेसिपी झालेली आहे आणि कलरही सुंदर आलेला आहे. नक्कीच करून पहा आणि तुम्हाला आवडलं तर कमेंट करा आणि लाईक करा, शेअर करा, मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. बाय बाय, भेटूया आता अशाच नवनवीन रेसिपीबद्दल. Bye bye.